नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathi आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते उपोषणाची, पाहूया सविस्तर. उन्हाळ्याला अजून चार महिने बाकी असतानाच फेब्रुवारी महिन्यामध्येच पैनगंगा नदी पात्र कोरडे पडल्याने जवळपास पंधरा गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्याचबरोबर जनावरांच्या देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याने पंधरा गावच्या नागरिकांनी पैनगंगा नदी पात्रामध्ये पाच टी एम सी पाणी सोडावे अशी मागणी नांदेडचे जिल्हाधिकारी व यवतमाळचे जिल्हाधिकारी यांच्यासह राज्यमंत्री इंद्रनीलजी नाईक तसेच नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे व यवतमाळचे पालकमंत्री संजीव राठोड यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. प्रशासन आणि सरकारकडे वेळोवेळी मागणी करूनही प्रशासनाने याची दखल न घेतल्याने आज पैनगंगा नदी पात्रामध्ये परोटी, परोटी तांडा, वाळकी, रोडानाईक तांडा, इरेगाव, सहस्रकुंड, इस्लापूर, नंदगाव, नंदगाव तांडा, रेठ्ठा, रेठ्ठा तांडा, कोलारी, मंगरुळ, मुरली, सोनदाबी, बोरीवन अशा मराठवाडा आणि विदर्भातील पंधरा गावच्या संतप्त झालेल्या नागरिकांनी व महिलांनी आपल्या मुलाबाळासह आमरण उपोषणाला सहस्रकुंड येथील पैनगंगा नदी पात्रातच उपोषणाला सुरुवात केली आहे. प्रशासनाने व सरकारने या उपोषणाची दखल न घेतल्यास किंवा नदीपात्रात पाणी न सोडल्यास आम्ही आमच्या मुलाबाळासह व जनावरांना घेऊन रस्त्यावर उतरू व नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करू असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
एवढं मोठं गाव आहे, तिथं रोडाने तांडा एवढं मोठं गाव आहे, परोटी आहे आणि नदीला आज पाणी म्हणजे एकदम कोरडी पडलेली आहे. वेस्टेज पाणी जेव्हा आम्हाला सोडतात आणि आमची मागणी आम्हाला जेव्हा पि- पिण्याला पाणी लागते त्यावेळेस आम्हाला पाणी मिळत नाही. हा फार मोठा शासनाचा आमचं फार मोठा अन्याय आहे असं मला तरी या ठिकाणी वाटतंय, म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणास सुरुवात केलेली आहे.
जे इथं काही गावचे आजूबाजूचे, मी एक इस्लापूरचा प्रॉपर नागरिक आहे. आमचं इस्लापूर गाव एवढं मोठं आहे. या इस्लापूर, वाळकी, रोडानाईक तांडा, परोटी तांडा, नंदगाव, इरेगाव, बोरी, मुरली, न- सोन सोंदाबी हे सगळे आजूबाजूचे असे पंधरा ते सोळा गावं आहेत. त्या गावांना आज फेब्रुवारी महिना चालू आहे. फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची एवढी टंचाई चालू आहे. हे जे महिला बसलेले आहेत डोक्यावरती एक एक दोन दोन किलोमीटर जाऊन पाणी आणत आहेत. पियायला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. या सहस्रकुंड नदीमधून, पैनगंगेमधून येथून पाच ते सहा किलोमीटर जे काही गाव आहेत त्या गावाला इथून पाईपलाईन केल्या जाते आणि त्या पाईपलाईननं पाणी पुरवल्या जाते. ते असताना त्या गाईला, जनावराला प्यायला पाणी नाही, तर मग आपण शासनाला एवढं मागील दोन महिन्यापासून डिसेंबरपासून परोटी गाव झालं, मुरली, रोडानाईक तांडा, सगळे हे पंधरा जे गाव आहेत सगळे यांनी जाऊन कमिटी जाऊन त्यांना भेटत आहेत की विनंती करत आहेत की पाणी सोडा आम्हाला, कारण पाण्याविना जीवन नाही आपल्याला सगळ्याला माहित आहे.
आज झालं अं, वन्य प्राण्याची एवढी भीती झालेली आहे, कारण नदीत पाणी नाही आहे. नदीत पाणी नसल्यामुळे वन्य प्राणी हे जे गावामध्ये येऊन हमले करत आहेत. हे घटना परोटी तांड्यामध्ये बऱ्याच झालेल्या आहेत. तरी प्रशासनाला म्हणजे एवढीच विनंती आहे, कारण पैनगंगा नदीला पाणी नाही, त्या पाण्यामुळे पंधरा गावाचे लोक पाण्यापासून वंचित आहेत आणि त्यांची भटकंती चालू आहे. सगळ्यात मरगत याच्यामध्ये महिलांची होत आहे, कारण महिलांना घरी पाणी आणण्यासाठी डोक्यावरती पैदल एक एक किलोमीटर जावं लागत आहे.
आम्हाला पाणी नाही पियाला, आमचे वासरायला नाही, गाईला नाही, जनावरला नाही, असे तडपड करू लागलो. आम्हाला पियाला पाणी नाही. आता बी आम्हाला काय की पाणीचे जरूर आहे, आम्हाला पाणी पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही उपसला बसलो आणि लय आमचं काय की तुमच्या सा- पाणीसाठी कोशिश चालली आमची. लय लय आम्हाला तकलीफी आहे. आमच्या परोटी गावाला एक थेंब पाणी नाही, परोटीला नाही, पुढच्या गावाला नाही, दोन चार गावाला पाणी नाही. आम्हाला पाणीचं लय आम्हाला काय की हे आहे, आम्हाला दुष्काळीचं आम्हाला पाणी पाहिजे.
महिन्यापासून ह्या पंधरा गावातील लोकांनी, नागरिकांनी आम्ही सतत पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब, सी ओ साहेब, जिल्हा अधिकारी कार्यालय यवतमाळ, अं, पालक रा महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड, इंद्रनील नाईक, ह्या अं, किनवट आणि माहूर तालुक्याचे आमदार भीमरावजी केराम साहेब, हिमायतनगरचे क बापूराव कोहळीकर कदम साहेब, सगळ्या पुढारींना, अं, खासदार हेमंत भाऊ हे सॉरी नागेश पाटील आष्टीकर, ह्या सगळ्यांना आम्ही दोन वर्षापासून दोन महिन्यापासून पाठपुरावा करीत आहे. तरी पण आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणतीच मदत मिळालेली नाही. त्याकरिता आम्ही सर्व आजूबाजूचे पंधरा गावाचे गावकरी आज सहस्रकुंड नदीपात्रामध्ये उपोषण करीत आहे. त्याबद्दल आम्हाला सहस्रकुंडपासून खाली दहा ते पंधरा किलोमीटर पाण्याची अ, समस्या आहे. कारण की ह्या नदीवर इस्लापूर, परोटी, परोटीवन ह्या गावाचे शासनाची जे नळ योजना आहे, ह्याची विहीर आहे, त्या विहिरीमध्ये सुद्धा पाणी नाही. तरी आम्हाला शासनाला एवढंच कळ सांगायचं आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची कृपा करावी. नाही झाल्यास आम्ही चक्काजाम तर करूच.
की जनावराला पि- पाणी संपता नदी कोरडी पडली, पाणी प्यायला नाही. याच्यासाठी आम्ही दोन गाड्या घेऊन सतत सगळे इंद्रजी नायक, संजय राठोड याला सगळ्याला आम्ही विनंती करत आहोत की बाबा आम्हाला पाणी नाही, जनावराला आणि पक्षी आमचं पाणी पियाचा लई त्रास झालं, म्हणून आम्ही सगळे फिरत आहोत फिरत आहोत. आमची वरीपर्यंत कोणी दखल घ्यायला तयार नाही. याच्यासाठी आम्ही ससरकुंडला तीर्थधाम येथं आम्ही उपोषणला बसू. येतं नाही जर आमचं न्याय मिळालं तर आम्ही नाही की दोन हजार लोक नाही की आम्ही आंदोलन करून रोडवर नाही की आम्ही आंदोलन करून रस्ता रोको आंदोलन क- करण्यात येईल आमचं.
प्रमुख अ, मागणी हेच आहे की इसापूर धरणाचे पाणी पैनगंगेमध्ये सोडण्यात यावे, कारण आमच्या येथील जनावर, अ, जंगली जनावरं पुन्हा काही की पिण्याचा मोठा प्रश्न आहे. कमीत कमी पंधरा गावाला पाणी सहस्रकुंड नदीपासून लांब लांब पाईपलाईन आहेत पिण्याच्या पाण्यासाठी. तरी कृपया आम्हाला या कोरड कोरडी नदी जे पडलेली आहे त्याच्यामध्ये पाणी सोडण्यात यावे इसापूर धरणाचे. आणि लोक आम्ही एक महिन्यापासून सतत पाठपुरावा करत आहोत. आमदार, खासदार, मंत्री, कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब, आपले हे तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन बी आजपर्यंत पाणी सोडलेलं नाही. एक महिन्यापासून आम्ही परेशान आहोत पिण्याच्या पाण्याचा. आणि जंगली जनावर येऊन वाघा वाघ येऊन आमच्या येथील पाणी नसल्यामुळे त्या नदीला वाघ येऊन काही की आमचे जनावराला मार मारलेले आहेत. पाच जनावर आमच्या गावातून मेलेले आहेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.